नमस्कार shreeswamisamarth सर्वांना. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. या दिवशी दत्तगुरूंचा जन्म झाला होता, म्हणूनच सर्वत्र दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो. 2024मध्ये मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती 15 डिसेंबर 2024 रविवारी साजरी केली जाणार आहे. काही ठिकाणी 14 डिसेंबरला शनिवारी दत्त जयंती साजरी केली गेली, काही ठिकाणी रविवारी 15 डिसेंबरला दत्त जयंती साजरी करणार आहे. आजच्या दिवशी म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. यामुळे तुमचे शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवीन, 7 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल, इतका प्रभावी असा हा उपाय आहे. दत्तगुरूंचा फोटो तुम्ही बघितला असेलच, त्यामध्ये एक गाय, 4 कुत्रे दाखवलेले आहे आणि म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्याला आपल्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. यामुळे तुमच्या अडचणी नष्ट होतील, तुमचा जो पण प्रखर पितृदोष असेल तो पितृदोष नष्ट होण्यास मदत होईल. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. दत्त जयंतीच्या दिवशी जो कोणी दत्तांची सेवा उपासना करेल त्याला याचं फळ हे 100 पटीने अधिक मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला आज दत्त जयंती साजरी करायची आहेच. त्याचबरोबर आपल्याला दिवसभरात सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जसा वेळ असेल त्या वेळामध्ये तुम्हाला ही एक पोळी कुत्र्याला खायला घालायची आहे. आता ही पोळी कशाची बनवायची आहे, कशी बनवायची आहे याच विषयीची संपूर्ण माहिती आपण पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. श्री दत्तांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व 4 श्वान म्हणजेच 4 कुत्रे म्हणजे 4 वेदांचे प्रतीक आहे आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी कुत्र्यांना ही एक वस्तू खायला घालायची आहे. बघा, तुम्हाला सकाळी तुम्ही देवपूजा केल्यानंतर दिवसभरात हा उपाय केव्हाही करू शकतात. यासाठी तुम्हाला थोडीशी कणिक घ्यायची आहे, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, थोडंसं तुम्हाला मध घालायचं आहे आणि हे कणिक घट्ट मळायचं आहे. याची तुम्हाला एक पोळी बनवायची आहे. आता ही पोळी तुम्हाला एका डिशीमध्ये घ्यायची आहे. एका ग्लासात तुम्हाला पाणी घ्यायचं, ह्या पाण्यात थोडीशी हळद मिक्स करायची आणि ही पोळी आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे.
तुम्हाला थोड्या वेळ देवघरासमोर ही पोळी ठेवायची आहे, हे पाणी ठेवायचं आहे. एका वाटीत तुम्हाला भंडारा म्हणजेच हळद घ्यायची आहे. ही हळद तुम्हाला दत्तगुरूंना अर्पण करायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला ही पोळी उचलून घ्यायची आहे, थोडीशी हळद तुम्हाला हातात घ्यायची आहे आणि तुमच्या घराजवळ जिथेही कुत्रा असेल तिथे जाऊन तुम्हाला कुत्र्याला थोडासा हा भंडारा लावायचा आहे आणि ही पोळी कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर का तुमच्या घरात पाळीव कुत्रा असेल तर तुम्ही घरातल्या कुत्र्याला पोळी खाऊ घालू शकतात. तुमच्या शेजारी पाजारी पाळीव कुत्रा असेल तर त्याला खाऊ घालू शकतात किंवा रस्त्यावरच्या एखाद्या कोणत्याही कुत्र्याला तुम्ही ही पोळी खाऊ घालू शकतात. आता रस्त्यावरची कुत्री बघा चावतात, आपल्याला माहिती नसतं. मग अशा वेळेस तुम्ही पोळी फेकू नका, तुम्ही त्याच्यासमोर खाली कागदावर ठेवून द्या. कुत्रा येऊन ती पोळी खाऊन जाईल आणि तुम्हाला कुत्र्याला नमस्कार करायचा आहे, मनातल्या मनात तुम्हाला नमस्कार करायचा आहे, दत्तगुरूंना तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि ही पोळी तुम्हाला खाऊ घालायची आहे. बघा, यामुळे तुमचे प्रखरातील प्रखर पितृदोष नष्ट होतात. जर का कुत्र्याला तुम्ही रोज पोळी खायला घातली तर तुमचे जे पण काही पितृदोष असतील ते पितृदोष नष्ट होतात. आता पितृदोष असल्यावर तुम्हाला माहिती आहे घरात किती अडचणी येतात, कष्ट करूनही पैसा पुरत नाही, लग्न जुळत नाही, घरात वाद चालू असतात, नोकरी धंदा व्यवसाय बंद पडतो. तर अशा पितृदोषामुळे होणाऱ्या गोष्टी नष्ट करायच्या असतील तर आपण पितृदोषासाठी आपण कुत्र्याला एक पोळी या पद्धतीने बनवायची आहे आणि ती खाऊ घालायची आहे. तुम्ही प्रत्येक अमावस्येला कुत्र्याला जर का मोहरी लावून, मोहरीचं तेल लावून एक पोळी खायला घातली तर यामुळे देखील आपला प्रखर पितृदोष नष्ट होतो. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. ही माहिती इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या माहितीचा उपयोग होईल आणि त्याचं देखील पुण्य हे तुम्हाला मिळेल. धन्यवाद. shreeswamisamarth.